नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक पी सी सी डी ए आणि गुरुकुल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं कोर्टयार्ड हॉटेल येथे आयोजित नवीन शैक्षणिक धोरण आणि उत्कृष्ट गुरुवर्य पुरस्कार समारंभ मोठ्या उत्साहानं पार पडला. याप्रसंगी Maharashtra State Council of Education Research and Training संस्थेचे I T विभागाचे प्रमुख डॉक्टर योगेश सोनवणे हे उपस्थित होते. प्रारंभी दीपप्रज्वलन करून तसेच प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. आयोजक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे, गुरुकुल फाउंडेशनचे संचालक प्राध्यापक युवराज कराड यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. तसेच नाशिक जिल्ह्यात कोचिंग क्लासेसच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर योगेश सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी योगेश सोनवणे, विभाग प्रमुख, I T विभाग, S C R T Maharashtra, Pune. आज नाशिक जिल्हा खाजगी क्लासेस संचालक संघटना तसेच गुरुकुल फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या आदर्श गुरुवर्य सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित सर्व सन्मान्य गुरूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण सर्व गुरूंना वंदन करून त्यांचा सन्मान करणार आहोत. तसंच राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने कोणकोणते बदल येऊ घातलेले आहेत याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. तर चला मग आपण सर्व जमूया आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. धन्यवाद.
कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाराष्ट्रातील एकशे तीस गुणवंत यशस्वी क्लासेस संचालक शिक्षकांना उत्कृष्ट गुरुवर्य हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
अतिशय खरं त्यांचा देखील स्वागत सत्कार या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद. मी मान्यवर जो सरांबरोबर आहोत संघटनेच्या वतीनं तो मोमेंटो आणायचा आहे. एव्हरीवन.
प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे आणि गुरुकुल फाउंडेशनचे संचालक प्राध्यापक युवराज कराड यांनी केले.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना P C C D A आणि नाशिकमधील सुप्रसिद्ध गुरुकुल फाउंडेशन या दोन संस्थांच्या वतीने आज आपणास माहिती आहे की संपूर्ण देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या पुढच्या पुढील वर्षापासून लागू होणार आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अनेक मुद्दे असे आहेत की ते क्लासेस चालकांसाठी महत्त्वाचे आहेत. तर त्यावरती व्याख्यान देण्यासाठी आज पुण्याहून महाराष्ट्र राज्य परि परीक्षा परिषदेचे I T विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर योगेश सोनवणे या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं संघटनेच्या वतीने स्वागत करतो. ते आपल्याला व्याख्यान देतील. त्यानंतर आमच्या गुरुकुल फाउंडेशनचे संचालक श्री वाल कराड सर हे सुद्धा या ठिकाणी आहेत आणि आमच्या सं स नाशिक शहर आणि जिल्ह्यातील जवळजवळ एकशे तीस क्लासेस संचालकांचा यावेळी उत्कृष्ट गुरु गुरुवर्य पुरस्कार देऊन आमच्या संघटनेतर्फे आणि गुरुकुल फाउंडेशनतर्फे सन्मान होतो आहे. या सर्व सन्मानार्थी शिक्षकांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या व्याख्यानाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती करतो.
नमस्कार, मी युवराज कराड, संचालक गुरुकुल फाउंडेशन नाशिक. अ, नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटना व गुरुकुल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अ, मॅरियट हॉटेल येथे आज नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, ज्याचं इम्प्लिमेंटेशन दोन हजार पंचवीसपासून एक्सपेक्टेड आहे, तर त्या कार्यक्रमासाठी अ, महाराष्ट्र राज्य शिक्षण संशोधन परिषदेचे I T विभाग प्रमुख अ, योगेश सोनवणे सर आलेले आहेत आणि आमचे संघटनेचे अध्यक्ष श्री जयंत मुळे सरसुद्धा आहेत आणि मी माझ्या क्लासेसचे सर्व शिक्षक लोक तसेच संघटनेचे पदाधिकारी आणि त्याचबरोबर आजच्या या अ, दिवशी आम्ही गुरुकुल फाउंडेशन अ, उत्कृष्ट गुरुवर्य पुरस्कार सोहळासुद्धा या नाशिकमधल्या क्लासेस घेणाऱ्या संचालकांना देणार आहोत आणि एकूणच हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडत आहोत आणि त्यासाठी जोरदार उपस्थिती लाभलेली आहे. आणि मी सुद्धा अ, विनंती करेल की नवीन शैक्षणिक धोरण काय आहे, तर हे फक्त आता तिथपर्यंत मर्यादित नाही न राहता आता ते नवीन शैक्षणिक धोरण क्लासेस चालकांपर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला महाराष्ट्र राज्य सरकारच्या शिक्षण विभागाची सुद्धा मदत मिळालेली आहे. त्याबद्दल खरंच आम्ही सगळे आनंदी आहोत.
या प्रसंगी दिलीप ढाकणे आणि गुरुकुल फाउंडेशनच्या कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.